नाव अजित बळवंत नानावरे. नवस मोठ्या बंधूंसाठी केलता. त्यांचे नाव सुनील बळवंत नानावरे.
काय नक्की नवस होता?
नवस याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे 2010पासून ठरवायचं चाललेलं. असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं. असं हो नाही असं नाथसाहेबांना सांगून <clears throat> नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत.
आज बगाड्याचा मान मिळतोय, संपूर्ण गावामध्ये आपल्याला आज मान मिळाला हा कशा पद्धतीनं आहे भावना व्यक्त कराल की संपूर्ण जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणार बगाड आहे त्या बगाड्याचा मान तुम्हाला आज मिळतोय?
एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय. असं म्हणजे <clears throat> वेगळाच काहीतरी दिवस असले असं म्हणजे बस पूर्ण उत्साहात आहे.
आणि ब्रिटिशकालीन देखील त्यांनी बंदी आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस देखील आमची यात्रा पूर्णत्वात केली आणि करोना काळामध्ये सुद्धा भरपूर डिपार्टमेंटली दबाव असताना सुद्धा आम्ही बावधनकरांनी यात्रा पूर्ण केली. ही बगाडाची ख्याती आहे. कुठल्याही प्रकारे बगाड यात्रा बंद केली जात नाही. भास्कर जाधव.